मंत्री शंभूराज देसाई यांचा घणाघात, खासदार संजय राऊत यांचा घेतला समाचार. शिवसेनेचे आमदार शंभूराज देसाई यांनी नुकत्याच एका मुलाखतीत गंभीर आरोप करत संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. आमदार फोडण्यासाठी 25 कोटी रुपये आणि 2 एकर जमीन दिली गेली आहे. संजय राऊत जेव्हा हे दाखवायला लागतात तेव्हा लोक टीव्हीचे बटन दाबतात. देसाई यांनी राऊत यांना आव्हान दिले की नुसत्या हवेत गोळ्या मारू नका, तसे पुरावे द्या. मराठा आरक्षणाबाबत झालेल्या बैठकीत विरोधकांचा सहभाग न पाहून शंभूराज देसाई यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की मला माहिती नाही, पण याच विषयावर एक बैठक झाली होती. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या दोन्ही विषयांवर चर्चा झाली, परंतु विरोधकांचे मत समजले नाही. जरांगे बोलतात तसे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याबाबत आमचे काम सुरू आहे. शंभूराज देसाई यांनी भास्कर जाधव यांच्यावरही टीका केली आहे.
परंतु ऑलरेडी एक सर्वपक्षीय बैठक झालेली आहे याच विषयावर आणि त्या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण दोन्ही विषय चर्चेला होते. परंतु त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे 3 प्रमुख पक्ष आहेत, ते काय बैठकीला आले नाहीत आणि त्यांचं मत काय आम्हाला कळू शकलं नाही. त्यामुळं आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेप्रमाणे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही आणि 10% आरक्षण आपण मराठा समाजाला दिलेलं आहे, ते अजूनपर्यंत कोर्टामध्ये टिकलेलं आहे. आता फक्त जो दोन विषय आहेत, सगळ्या सोयऱ्यांचं ड्राफ्ट जो नोटिफिकेशन काढले त्याच्यावरती सजेशन ऑब्जेक्शन जे आलेले आहेत त्याच्यावरती पुढची कार्यवाही आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं मनोजदादा जरांगे म्हणतात तसं कुणबी प्रमाणपत्र जी हैदराबाद गॅजेटनुसार या ठिकाणी मिळायची आहे, त्या हैदराबाद गॅजेटचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तेलंगणा गव्हर्नमेंटकडनं मिळवणं, त्याच्यावरती आमचं काम सुरू आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.